श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हिंदू शिवलिंगाची अर्धी प्रदक्षिणा का करतात? साधारणपणे आपण मंदिरातील मूर्तीभोवती प्रदक्षिणा किंवा प्रदक्षिणा पूर्ण करतो, परंतु शिवलिंगाच्या बाबतीत आपण केवळ अर्धेच अंतर पार करतो आणि प्रदक्षिणा पूर्ण करत नाही. तसे न करण्याचे कारण निव्वळ वैज्ञानिक आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परिभ्रमणाचा उद्देश देवतेच्या प्रतिमेतून बाहेर पडणारी दैवी स्पंदने प्राप्त करणे आणि आपल्या शरीरात प्रवेश करणे हा आहे की आपण त्याभोवती फिरत असताना आपल्याला फायदा होईल. तथापि हे केवळ प्रसिद्ध धार्मिक स्थळांबद्दलच खरे आहे जेथे पवित्र ग्रंथांमध्ये नमूद केलेल्या तत्वांनुसार ज्ञानी आत्मे आणि पंडितांची नियमित पूजा केली जाते. अशावेळी मूर्तींतून दैवी स्फुरण समान रीतीने बाहेर पडतात. सामान्य किंवा रस्त्याच्या कडेला असलेल्या मंदिरांच्या बाबतीत या घटनेचा दावा केला जाऊ शकत नाही, जिथे पूजा पैसे कमावण्याच्या प्राथमिक उद्देशाने केली जाते आणि आध्यात्मिक लाभासाठी नाही. तसेच अशा मंदिरांमध्ये योग्य प्राणप्रतिष्ठा विधी करून मूर्तींची प्रतिष्ठापना केली जात नाही, त्यामुळे या मूर्ती दोलायमान नाहीत. सामान्यतः दैवी ऊर्जा अवशेषातून समान रीतीने बाहेर पडते, परंतु शिवलिंगाच्या बाबतीत त्याच्या आकारामुळे शक्ती मूर्तीच्या स्त्रीभाग योनीच्या बाहेरील भागातून जबरदस्तीने बाहेर पडते. या ऊर्जेचा जोर रोखण्यासाठी शिवलिंगाची प्रदक्षिणा करण्याचा योग्य मार्ग म्हणजे योनीच्या डावीकडून प्रदक्षिणा घालून उजवीकडे चालत जाणे आणि नंतर योनीचे तोंड न ओलांडता डावीकडे परत जाणे. प्रतिमेच्या त्या भागातून उत्सर्जित होणाऱ्या ऊर्जेच्या चॅनलाइज्ड प्रवाहासाठी एखाद्याचे जननेंद्रियाचे क्षेत्र असुरक्षित असते. मानवी शरीरात अनेक प्रकारचे वायू किंवा वारे असतात. त्यापैकी देवदत्त आणि धनंजय हे दोन वारे आपल्या प्रजनन व्यवस्थेशी संबंधित आहेत. एखाद्याच्या जननेंद्रियाच्या ऊर्जेच्या शक्तीच्या संपर्कात येण्यामुळे योनीचे तोंड ओलांडणाऱ्या व्यक्तीला, विशेषतः पुरुष भक्तांना हानी पोहोचू शकते. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे पेज आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.